अर्जुन आणि राजा मथुरा फार्म चिंचाय सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशा दहा गाड्या पळत आहेत आणि दहा गाड्यामध्ये चौथा फायनलचा मानकरी होणार कोण? सुंदर अशी लढत आहे. या लढतीमध्ये दोन आदत टक्कर देत आहेत आणि कालची नवीन खरेदी फायनल साठी पात्र.
लढत आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पडते, घरचा साथ पडतोय. पेडगावकरांच्या जनतेच्या मनातील हिंद केसरीच्या मैदानामध्ये.
सेमी फायनल चारचा निकाल.
ए चाचा,
सेमी फायनल चार मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे क्रमांक सात वरून धावलेली गाडी सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन आणि एकनाथ दादा कंदूर यांचा राजा या गाडीचा निकाल झाला. विजेत्या गाडी मालकाचं ऑलराऊंडर आप्पाचं हार्दिक अभिनंदन. पावती गाड्या
हा गाड्या थांबवा, गाड्या गाड्या थांबवा, गाड्या सोडू नका, गाड्या थांबवा, गाड्या सोडू नका.
सुंदर अशी गाडी पळाली. परवाची कालची नवीन खरेदी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली पहिली महिला खिलाडी सौभाग्यवती उर्मिला.